नमस्कार, तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आज आपण एक सिक्रेट वस्तू वापरून बनवणार आहोत खूप क्रिमी आणि मलाईदार असा Til Peda. तुम्ही बघू शकता हा पेढा खूप सॉफ्ट आहे, अगदी मिठाईच्या दुकानात मिळतो तसाच. आणि विशेष म्हणजे आपण यात खवा वापरला नाही, तर एक सिक्रेट वस्तू वापरली आहे की ज्यामुळे हा पेढा अगदी खव्यासारखाच लागतो. खूपच वेगळी आणि चविष्ट अशी recipe आहे. चला तर मग बनवायला सुरुवात करूया. आता हा Til Peda बनवण्यासाठी इथे मी 1 कप तीळ घेतले आहे. या कपाने 1 कप म्हणजे वजनी 150 ग्रॅम तीळ आहेत आणि 50 ग्रॅम शेंगदाणे. शेंगदाणे आणि तीळ दोन्ही साहित्य भाजून घेतलेले आहेत आणि शेंगदाण्याचे जे साल आहे ते काढून घेतले आहेत. तर सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे, तीळ आणि शेंगदाणे हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर आता याला वाटताना एक लक्षात ठेवा की कंटिन्यू आपल्याला मिक्सर चालवायचं नाही आहे, तर थोडं थांबून थांबून ते चालवायचं आहे. म्हणजे आपल्याला याची पावडर करायची आहे, पण कंटिन्यू जर चालवलं तर काय होईल, याचं तेल होईल, म्हणून आपल्याला मिक्सर थोडं थांबून थांबून चालवायचं आहे. तर आता इथे मी हे वाटून घेते. तर इथे आपला शेंगदाणे आणि तिळाचा कूट तयार आहे आणि तुम्ही बघू शकता खूप जाडसरी नाही आणि खूप बारीकही नाही, म्हणजे अगदी परफेक्ट अशी याची पावडर तयार झाली आहे. आता इथे मी एक कढई घेतली आहे. लक्षात ठेवा, सुरुवातीला आपल्याला कढई गॅसवर ठेवायची नाही आहे. यात आपल्याला टाकायची आहे एक सिक्रेट वस्तू, म्हणजेच अर्धा cup milk powder. 40 gram milk powder आहे. आता यातच आपल्याला टाकायचं आहे अर्धा कप दूध. आता मिल्क पावडर आणि दूध याला आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसवर ठेवल्याने काय होणार, दूध गरम झालं की त्याच्यामध्ये मिल्क पावडर जी आहे ती मिक्स होणार नाही, म्हणून आपल्याला गॅस बंद असतानाच मिल्क पावडर दुधामध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे. आता दूध आणि मिल्क पावडर छान मिक्स झाली आहे. तर यातच आपल्याला टाकायचं आहे 2 चमचे तूप. तर इथे मी हे साजूक तूप घेतलं आहे आणि तुपाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. या ठिकाणी तुम्हाला जर 1 चमचा तूप टाकायचं असेल तर तुम्ही 1 चमचा पण टाकू शकता. सोबतच आपल्याला लागणार आहे 1 कप गूळ. ऑर्गॅनिक गूळ घेतला आहे मी आणि या गुळाला छान बारीक बारीक चिरून घेतलेला आहे. आणि ज्या कपानी आपण तीळ घेतले होते त्याच कपानी मी गूळ घेतला आहे आणि वजनाने हा 150 ग्रॅम गूळ आहे. आणि सोबतच आपल्याला लागणार आहे अर्धा चमचा विलायचीची पावडर. तर आता आपण ही कढई गॅसवर ठेवूया आणि आता आपल्याला हे मिश्रण कंटिन्यू फिरवत राहायचं आहे.
हे मिश्रण थोडं घट्ट येईपर्यंत आपल्याला फिरवत राहायचं आहे. म्हणजे कंडेन्स मिल्क असतं ना, बस अगदी तशी कन्सिस्टन्सी येईपर्यंत आपल्याला फिरवत राहायचं आहे. आता इथे बघू शकता तुम्ही, गरम झाल्यानंतर याला थोडा फेस आला आहे आणि हे मिश्रण थोडं घट्ट होत चाललं आहे. आता आपल्याला गॅसची जी फ्लेम आहे ती मीडियम टू लो ठेवायची आहे. आता जर तुमच्याकडे मिल्क पावडर नसेल तर तुम्ही काय करा, याच ठिकाणी तुम्ही खवा पण घेऊ शकता आणि खवा जर नसेल तर तुम्ही कंडेन्स मिल्क घ्या आणि कंडेन्स मिल्क जर नसेल तर 2 कप दूध घ्या आणि त्याला आटवत आटवत 1 कप ठेवा, म्हणजे ती मिठाई अगदी माव्यासारखी होईल. आता तुम्ही बघा याला चांगला फेस आला आहे आणि ही बऱ्यापैकी मिश्रण घट्ट झालं आहे आणि कढईला पण थोडं सुटत आहे आणि या चमच्याला कोट पण होत आहे. तर अगदी एवढीच कन्सिस्टन्सी आपल्याला पाहिजे. आता आपल्याला गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे आणि या स्टेजवर आपल्याला टाकायचा आहे तीळ आणि शेंगदाण्याचा कूट. आता कमी गॅसवर मिक्स करून याला आपल्याला 1 मिनिटापर्यंत छान परतून घ्यायचं आहे. तुमचा विश्वास बसणार नाही पण या मिल्क पावडरनी या पेढ्याला खूपच छान टेस्ट येते. म्हणजे असं वाटत नाही की आपण हा तिळाचा पेढा खात आहे, म्हणजे इतका छान होतो. तुम्हाला जर साखर टाकायची असेल तर तुम्ही सुरुवातीलाच दुधामध्ये साखर टाकू शकता. आता थोडं परतल्यानंतर तुम्ही बघू शकता मिश्रण छान कढईला सुटत आहे. तर आता या स्टेजवर आपल्याला टाकायचा आहे गूळ आणि गूळ आपल्याला चांगला बारीक चिरून घ्यायचा आहे, म्हणजे तो त्यात लवकर मिक्स होणार. आता कमी गॅसवर आपल्याला याला कंटिन्यू फिरवत राहायचं आहे. गूळ लवकर लवकर छान त्यात मिक्स व्हायला पाहिजे. आता तुम्ही बघू शकता गूळ याच्यामध्ये छान मिक्स होत आहे आणि जसजसा यात गूळ मिक्स झाला की यात त्याची चाचणी तयार होते. आता गूळ याच्यामध्ये छान मिक्स होत आहे आणि परतत परतत याच्यामध्ये गुळाची छान चाचणी तयार होते. तर आपल्याला याला चांगलं सुटेपर्यंत म्हणजे 2 मिनिटे तरी परतायचं आहे. आता तुम्ही बघू शकता गूळ छान मिक्स झाला आहे आणि मिश्रण थोडं पातळ झालं आहे. तर याला आपल्याला अजून थोडा वेळ परतायचं आहे, म्हणजे याचा लाडूसारखा गोळा तयार व्हायला पाहिजे. आता 2-3 मिनिटे परतल्यानंतर तुम्ही बघू शकता मिश्रणाला छान मैसूर पाकासारखी जाळी तयार झाली आहे बघा. आणि हे मिश्रण असं कढईला सुटायला पाहिजे, म्हणजे आता आपलं हे मिश्रण तयार आहे. नाहीतर मग तुम्ही हे मिश्रण असं चमच्यावर घ्यायचं आणि हे असं जमा करायचं, म्हणजे बघायचं याचा गोळा तयार होतो की नाही. तरी इथे याचा गोळा तयार होत आहे, म्हणजे आपलं जे मिश्रण आहे ते तयार आहे. तर बस आता आपल्याला हे मिश्रण जास्त वेळ ठेवायचं नाही. आता आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि हे जे मिश्रण आहे ते एका ट्रेमध्ये काढून घ्यायचं आहे. आता मी कढई खाली उतरल्यानंतर तुम्हाला दाखवते. बघा याचा मस्त असा गोळा तयार होत आहे बघा.
आहे ना, बस असाच हा गोळा तयार व्हायला पाहिजे. आता यात आपल्याला टाकायची आहे सर्वात शेवटी विलायची पावडर आणि याला परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. कढईला खूपच छान तूप सुटलेलं आहे आणि त्यामुळे काय होतं, पेढ्याला खूपच छान टेस्ट येते. पण तुम्हाला जर थोडं कमी तूप टाकायचं असेल तर तुम्ही कमी पण टाकू शकता. आता हे मिक्स झाल्यानंतर सगळ्यात शेवटची स्टेप म्हणजे इथे मी हा एक ट्रे घेतला आहे. यात आपल्याला टाकायचं आहे थोडं तूप. तसं तर मिश्रणाला पण भरपूर तूप आहे, गरज नाही, पण अगदी थोडं तूप टाकून आपण ते ट्रेला लावून घेऊया. आणि हे मिश्रण आपल्याला आता ट्रेमध्ये टाकायचं आहे. याला मस्त एकसारखं पसरून घेऊया. आपल्याला थोडे वेगळ्या पद्धतीचे पेढे बनवायचे आहेत म्हणून मी हे मिश्रण ट्रेमध्ये टाकलं आहे. या स्टेजवर तुम्ही हाताने सुद्धा त्याचे पेढे बनवू शकता किंवा मग तुम्हाला वड्या जर पाडायच्या असतील तर तुम्ही वड्या पण पाडू शकता. आता गरम असतानाच आपल्याला यावर पिस्ता पण टाकून घ्यायचे आहेत. आता या मिश्रणाला सेट व्हायला कमीत कमी अर्धा ते 1 तास लागणार आहे, तर तोपर्यंत आपण हे साईडला ठेवूया. आता मला घाई असल्याने मी इथे 15 मिनिटातच याचे पेढे तयार करणार आहेत, पण तुम्ही मात्र हे मिश्रण अजून 1 तासपर्यंत नक्कीच ठेवा, म्हणजे ते छान सेट होईल. तर मी या कटरनी याचे याप्रमाणे पेढे तयार करत आहे. आणि तुमच्याकडे असं कटर नसेल तर तुम्ही सुरी घ्या आणि याच्या वड्या पाडा. जसजसं हे मिश्रण थंड होईल तसतशा त्याचे खूप छान पेढे तयार होतील किंवा वड्या पण खूप छान तयार होतील. आता हे सर्व पेढे झाल्यानंतर हे जे उरलेलं सारण आहे याचे आपण याप्रमाणे हाताने पण पेढे तयार करू शकतो. तुमच्या बघूनच लक्षात आलं असेल की अगदी विकतचा जसा पेढा असतो तसाच हा पेढा होतो. बघू शकता तुम्ही, मी तोडून दाखवत आहे, आतलं टेक्स्चर पण बघू शकता. तर याप्रमाणे मस्त तुम्ही हातावर असा पेढा तयार करा. तुम्हाला जी हवी असेल ती डिझाईन तुम्ही या पेढ्याला देऊ शकता. आता असा पेढा तयार केल्यानंतर इथे मी मध्ये ठेवणार पिस्ता. तर बाकीचे पेढे पण मी आता असेच बनवून घेणार. तर इथे आपले अतिशय चविष्ट आणि मिठाईच्या दुकानातल्या सारखे पेढे तयार आहेत. खूप युनिक अशी recipe आहे. या संक्रांतीला तुम्ही नक्की करून बघा. कोणी म्हणणार नाही की आपण याच्यामध्ये तीळ आणि शेंगदाण्याचा वापर केला असेल. अगदी विकतच्यासारखे हे पेढे लागतात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना हे पेढे नक्कीच आवडतील. तर या संक्रांतीला नक्की बनवून बघा आणि recipe आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.